श्री तुकाई माता व कुलस्वामी खंडेराया नवरात्र उत्सवाची आज नववी माळ. या निमित्ताने गणेशनगर व हांडेमाळा येथील ग्रामस्थांनी आज पहाटे देवीचा जागरणाचा, आरतीचा तसेच भजनाचा कार्यक्रम पार पाडला. त्यानंतर महिलांसाठी भाग्यवान पैठणी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले. यावेळी महिला व पुरुष एकूण 600 संख्या उपस्थित होती. तदनंतर यात्रा कमिटीकडून चहा पाण्याची व्यवस्था व प्रसादाचे वाटप श्री विकास प्रभाकर गावडे, पोपटशेठ नेहरकर, ज्ञानेश्वर भोत यांमार्फत करण्यात आली. Kille Shivneri news, Yedgaon.
10 वाजता कीर्तन सुरू होतं, आपण 9:30 वाजता इथे या, म्हणजे 10 वाजता वेळेत कीर्तन सुरू होईल. मग कळकळीची आपल्या सर्वांना विनंती आहे, जेणेकरून आपल्याच बरोबर जी लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, उपास सोडायला कोणालाही उशीर होणार नाही, एवढी सूचना आपल्या सर्वांना आहे.
रामकृष्ण हरी. आज तुकाई मातेचा नववी माळ आहे आणि या नवव्या माळ्यानिमित्त आपल्याला जवळजवळ 400 ते 500 महिलांची उपस्थिती होती आणि जवळजवळ 100 पुरुष उपस्थित होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या तुकाई मातेचा आख्यायिका जवळजवळ 5 पिढ्यापर्यंत पासून ती चालू झालेली आहे. ही येडगावची तुकाई माता आहे. हे संपूर्ण ग्रामदैवत आपल्या येडगाववरती संपूर्ण आशीर्वादाचे एक ह्या म्हणजे मान्यता मिळण्यासारखं आहे. तर महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याला जवळजवळ आज गुलाबशेठच्या मार्गदर्शनाखाली आज जवळजवळ सगळा हा जो कार्यक्रमाचं जे नियोजन आहे हे नियोजन दररोजचं प्रसाद असतो. त्यानंतर पहिलं 4 वाजता भजन असतं, काकडा भजन असतं, जागर असतो आणि त्यानंतर आपल्याला आरतीचा मान प्रत्येक वाडी वस्तीवर दिलेला आहे. तर आज नवव्या माळेला आज गणेशनगर आणि हांडेमाळा यांना आरतीचा मान होता. आजसुद्धा जवळजवळ 400 महिला आणि 100-125 पुरुष मंडळी होती. आणि उद्याला आपल्याला अनिताताई जाधव यांचं सुश्राव्य असं कीर्तनाचा लाभ घ्यायचा आहे आणि उद्यासुद्धा सर्व महिलांना लकी ड्रॉचं तिकीट मिळणार आहे आणि त्यांनी सर्वांनी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहून महाप्रसाद आहे त्याचा लाभ घ्यायचा आहे, ही नम्र विनंती.
रामकृष्ण हरी. सालाबादप्रमाणे यावर्षी येडगाव परिसरात असलेले जागृत देवस्थान आणि ग्रामदैवत आई तुळजापूर भवानीचा अधिष्ठान असणारा आई तुकाई मातेचा नवरात्र उत्सव मोठ्या थाटामाटात त्या ठिकाणी संपन्न होतो आहे. रोजचा दिवसाचा जर कार्यक्रम जर पाहिला तर रोज या ठिकाणी प्रत्येक गावाच्या वस्तीला या ठिकाणी जागर आणि आरतीचा मान दिला जातो आणि त्यानंतर प्रत्येक या ठिकाणी पैठणीचा लकी ड्राव केला जातो. हे जवळपास 10 दिवसाचं लकी ड्राव आहे आणि या खरं पाहिलं तर गावाच्या बाजूला म्हणजे एकांतामध्ये असलेलं हे मंदिर आहे. त्या उजाड माळरानावरती ही सर्व येडगावकर ग्रामस्थांनी एक सुंदर असं शोभीकरण या ठिकाणी केलेलं आहे आणि नवरात्र महोत्सव खरं पाहिलं तर एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी दैनंदिन चालू असतो. आणि उद्याची कार्यक्रमाची ती सांगता आहे नवरात्राची आणि या ठिकाणी हरिभक्तपरायण अनिताताई जाधव संगमनेर यांचं सुंदर असं कीर्तन या ठिकाणी होतं आहे. तर पाहिलं पाठीमागं गेलो तर आपण या ठिकाणी यायचं आणि देवीचं फक्त दर्शन घ्यायचं, नैवेद्य ठेवायचं, आपण निघून जायचं. परंतु अनेक वर्ष आदरणीय गुलाबशेठ नेहरकर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रत्येक वर्षी अन्नदानाचं नियोजन या ठिकाणी होते. म्हणून या ठिकाणी जवळपास कार्यक्रमाची सांगतेला जवळ 2-1 हजार लोकांची उपस्थिती असते आणि रोजची सुद्धा या ठिकाणी आरतीला जवळपास 400 ते 500 महिला पुरुष या ठिकाणी या दर्शनाचा लाभ घेत आहेत. यांच्यासाठी सुद्धा रोजचा प्रत्येक भाविक भक्त या ठिकाणी प्रसादाचं नियोजन करतोय. सुंदर असं नियोजन या ठिकाणी या ग्रामस्थ मंडळी करतायत. आपल्या सर्वांना या ठिकाणी नवमीच्या आणि विजयादशमीच्या नवरात्राच्या खूप खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा.